खुलताबादचे आमदार प्रशांत बंब यांच्या विरोधात सोशल मीडियावर काळे फासण्याची भाषा केल्याप्रकरणी शिक्षक संघटनेचे चंद्रशेखर भोयर यांच्या वक्तव्याचा गंगापूरमधील भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तीव्र असा निषेध केला आहे.
टीईटी परीक्षा शिक्षकांची मुख्यालयी गैरहजेरी आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीबाबत आमदार बंब यांनी सातत्याने आवाज उठवत असल्याने काही शिक्षक संघटनांकडून नाराजी व्यक्त होत आहे. पाच डिसेंबर रोजी टीईटी परीक्षा रद्द करण्याच्या मागणीसाठी काही संघटनांनी मोर्चा काढला होता. या पार्श्वभूमीवर आमदार बंब यांनी एका व्हिडिओमध्ये सत्तर टक्के शिक्षक लाडावलेले आहेत, वेतन कपातीपेक्षा सस्पेन्शन ऑर्डर काढल्या पाहिजेत असे विधान केले होते. यावर प्रतिक्रिया देताना भोयर यांनी सोशल मीडियावर बेताल वक्तव्य करत काळे फासण्याची भाषा वापरल्याचा आरोप केला आहे. त्यावर भाजपाकडून कठोर निषेध नोंदवत भोयर यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणीही करण्यात आली आहे. या संदर्भात गंगापूर पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड यांना निवेदन देत भोयर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी भाजपाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.